ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सैफुल येथील त्यांच्या संपर्क कार्यालय येथे भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी मोठा हार जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांना घालत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिवसेना शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेनेचे नेते शरद कोळी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हाप्रमुख संतोष पाटील हे सत्काराला उत्तर देताना भावुक झाले होते. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले.
ते नेहमीच माझ्या पाठीचे, कुठलेही काम असू दे भक्कमपणे उभे राहतात. त्याच्यामुळं खरंच मगाशी राजू कोळीने सांगितल्याप्रमाणे एक ग्रामीण भागातून या सोलापूर शहरामध्ये येऊन शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखापर्यंत आजपर्यंत या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं आणि वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले, त्यामुळं आज या पदापर्यंत मी पोहोचलेलो आहे. आज खरंच प्रत्येकाच्या जीवनघडणीमध्ये अडचणी येत असतात, त्या अडचणीवरती मात करून आपण एक स्टेजवरती पोहोचत असतो. आजपर्यंत मला माझे मित्र परिवार असू द्या, समाज बांधव असू द्या किंवा पक्षातील पदाधिकारी असू द्या, सगळ्यांनी चांगलं सहकार्य केल्यामुळं आज आपण या पदापर्यंत पोहोचलोय. इथून पुढे सुद्धा एक सामान्यातील सामान्य शिवसैनिकाला कसा न्याय मिळेल, सामान्यातील सामान्य लोकांना कशा पद्धतीनं शिवसेनेच्या माध्यमातून असू द्या किंवा उद्धव साहेबांनी आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना जे काही विकासाचं कामं केलेले आहेत ते सगळं काम आज आपण सर्व समाज घटकामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दादा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज निवडणुका थोड्या दिवसात येत आहेत. जिल्हा परिषदेची असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, महानगरपालिका असू द्या, या सगळ्या निवडणुकीमध्ये आज जेवढं काही आपल्याला शक्य आहे सगळ्यांना सोबत घेऊन या हदवड भागामध्ये असू द्या किंवा ग्रामीण भागामध्ये असू द्या, शिवसेनेचा हा झेंडा शंभर टक्के आपण या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या महापालिकेवरती फडकूया, पंचायत समितीवरती फडकूया आणि जिल्हा परिषदवरती फडकूया.
आज खरंच पावसाळ्याचे दिवस होते, संध्याकाळी कार्यक्रम करायचं म्हणून ठरलं होतं, परंतु संध्याकाळी पाऊस वगैरे पडण्याची शक्यता असते, मग त्याच्यामुळे सगळ्यांनी आग्रह केला नाही आपण सकाळीच कार्यक्रम करूया. एवढं सकाळी अकरा वाजता आपण कार्यक्रम ठेवून सुद्धा एवढं बहुसंख्य पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आज व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक भीमाशंकरजी मेत्रे साहेब, ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर सुभाषजी जाधव आहेत, आहेत ते नेहमीच माझ्या पाठीमागे राहतात. कुठलंही काम असू द्या ते नेहमी सहकार्य करतात. असं सहकार्य सर्वांचं मला इथून पुढे सुद्धा लाभावं. जास्त काही बोलणार नाही. आपण सगळेजण वेळात वेळ काढून या ठिकाणी माझ्या सत्काराला उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्व मित्रमंडळी आणि समाज बांधव आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रार्थना करतो माझ्याकडून, माझ्या सहकुटुंब परिवाराकडून, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आदित्य साहेबांच्या वतीनं, तसेच रेशमी वहिनींच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच माझ्यावर प्रेम करत असलेल्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड बारा पलतर बहुजनाच्या वतीनं संतोष पाटील तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी पांडुरंगाला नतमस्तक होऊन प्रार्थना करतो की आज संतोष पाटलाला शुभेच्छा देत असताना देवा पांडुरंगा, आई तुळजाभवानी, माझी एवढीच आपल्याकडे मागणी असेल की संतोष पाटलाच्या हातून गोरगरीब सामान्यातल्या सामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर ज्यांना ज्यांना अडचणीच्या धारेमध्ये धरलेला आहे अशी अडचण सोडवण्यासाठी त्यांना हत्तीचं बळ प्राप्त करून द्यावं. आणि परत एकदा आई तुळजाभवानी पांडुरंगाला प्रार्थना करतो संतोष.